गणेश उत्सवाच्या 10 दिवसाच्या काळामध्ये कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी तिवसा पोलीस ठाण्याच्या पोलिसांचे तिवसा शहर व्यापारपेठमध्ये गुरुवार दिनांक 5 ऑगस्ट रोजी रूट मार्च व पथसंचालन करण्यात आले. उद्यापासून श्री गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाचे आगमन होणार आहे. पुढील 10 दिवस गणेशोत्सव साजरा होत असल्याने या काळामध्ये कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी तसेच बंदोबस्ताच्या अनुषंगाने तिवसा पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक गणेश सपकाळ तसेच पोलीस व होमगार्ड यांनी संपूर्ण व्यापार व बाजारपेठमधून रूट मार्च काढला व श्री देवरावदादा हायस्कूलच्या ग्राउंडवर पोलिसांनी प्रात्यक्षिक करून सशस्त्र संचलन केले. यावेळी तिवसा नगर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक गणेश सपकाळ यांनी नागरिकांना गणेशोत्सवाच्या काळामध्ये कायदा व सुव्यवस्था राखण्याचे आवाहन केले. या काळामध्ये काही अनुचित घटना घडू नयेत याची अगोदरच खबरदारी घेण्यासाठी व नागरिकांनी कायदा सुव्यवस्था पाळण्यासाठी पोलिसांनी तिवसामधील व्यापारपेठमधून रूट मार्च काढला होता. जनसमर्थन न्यूज, तिवसा.